शुभविवाह या मालिकेच्या 16 ऑगस्टच्या भागामध्ये आता भूमीला रागिणीवरती संशय आलेला असतो आणि त्याचा शहानिशा करण्यासाठी भूमी रागिणीला म्हणते, आत्या म्हणजे यासुद्धा वयामध्ये तुम्ही किती धावपळ करताना, खरंच तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. म्हणजे बघा ना, ज्या ज्या ठिकाणी मी जात होते त्या त्या ठिकाणी तुम्ही मला दिसत होतात. म्हणजे आपल्या बाजूच्या कंपनीचं CCTV footage बघायला मी गेले तिथे सुद्धा तुम्ही आला होतात आणि त्यानंतर ज्या वेळेला मी त्या तांडेलच्या वस्तीत गेले तेव्हा पण होतात आणि अलिबागच्या त्या छोट्या गावामध्ये मी गेले होते बघा, म्हणजे गवंडी शरदला बघायला, तिथे पण तुम्ही असल्याचा मला भास झाला. म्हणजे इतकं कसं सगळं मॅनेज करता तुम्ही? रागिणी गडबडते आणि चपापते आणि ती म्हणते, कुठे? अलिबागच्या छोट्या गावामध्ये? नाही ग, म्हणजे मी तिकडे कशासाठी जाईन, काय गरज पडली, मी अलिबाग सोडून कुठे कुठे गेले नव्हते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी म्हणायला लागते, आत्या तिकडे गेला नव्हतात पण तरी पण या दोन ठिकाणी आपली भेट झाली हे खरंच म्हणायचं नाही का? म्हणजे तुम्ही त्या दोन ठिकाणी गेला होतात, इतकं सगळं योगायोग जुळून आला. यावरती रागिणी म्हणते, अगं योगायोग कसला, तू सुद्धा आकाशला सोडवण्याचंच काम करत होतीस आणि मी सुद्धा आकाशला सोडवण्याचंच काम करत होते. जर या सगळ्यामध्ये आपण दोघीजणी एकच काम करत होतो तर एका ठिकाणी आपण भेटणारच नाही का? यावरती भूमी म्हणते, हो आत्या, तुम्ही किती करता आकाशसाठी. असं म्हणत भूमी आता रागिणीला संशयाच्या आता आपल्या टप्प्यामध्ये ठेवते आणि काहीतरी रागिणी लपवते हे सत्य तिच्या समोर आलेलं असतं आणि ती विचार करते, काहीही झालं तरी हे सत्य काय आहे याचा शहानिशा झालाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा सांगत असते, काय झालं, तुम्ही इतक्या टेन्शनमध्ये का आहात? यावरती रागिणी म्हणते, काही नाही, या भूमीचं काही कळत नाहीये, तिला काही गोष्टी आठवत आहेत की नाही आठवत, ज्या पद्धतीने ती हे सगळं करतेय ना. यावरती पौर्णिमा म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, तिला हे समजलेलं आहे, तिला हे समजलंय की या सगळ्यामध्ये तुम्ही ना म्हणजे तुम्ही त्या वस्तीत गेला होतात बरोबर आहे, आणि भानुशाली तांडेलचं वकीलपत्र घेतलंय हे पण तिला कळलंय. बघा बरं, या सगळ्यामध्ये जर का काही संबंध लागला तर. रागिणी म्हणते, अच्छा, म्हणजे या सगळ्यामध्ये तिने हा संबंध लावलेला आहे म्हणूनच ती मला जाब विचारत होती, हे असं घडलंय तर, असा ती विचार करत असते. आणि आता रागिणीच्या डोक्यात क्लिक होतं की तिने तो संबंध लावल्यामुळे ती मला हे जर का विचारत असेल तर या सगळ्यामध्ये आता तिचा हा संबंधच तोडून टाकला पाहिजे. आता वेळ आलेली आहे, जे मला करायचंय ते मला सत्यामध्ये उतरवण्याची, असं म्हणत रागिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू होतो. नंतर आता दुसरा दिवस उजाडतो. रागिणी आपला मोबाईल चार्जिंगला लावत असते. ज्या वेळेला ती मोबाईल चार्जिंगला लावत असते त्यावेळेला मोबाईलचा स्पार्क होतो आणि तितक्यात भूमी तिकडे दूध घेऊन येते. भूमी म्हणते, आत्या इतक्याशा स्पार्कला घाबरलात आणि मग आमचा मोठा इतका बोर्डचा ब्लास्ट करून आणला त्याचं काय? यावरती रागिणी गडबडते. रागिणी गडबडते आणि ती म्हणते काय? आणि ती आता एकदमच घाबरून बाजूला होते. तितक्यात भूमी येते आणि आत्या तुम्ही घाबरलात का असं आता वेगळ्यापणाने विचारायला लागते. म्हणजे आत्ता क्षणात भूमी वेगळी होती आणि क्षणात भूमी वेगळी होते. त्यावरती आता मात्र रागिणी गडबडते, अगं तू आता पाहिलं नाहीस का की माझ्या ह्याचा स्पार्क झाला ते? यावरती भूमी म्हणते काय? नाही नाही, मी स्पार्क झालेला खरंच पाहिलं नाही. तुम्हाला आत्या लागलं नाही ना? बघू बघू आत्या, असं म्हणत भूमी आता रागिणीचा हात बघते. रागिणी विचार करते आत्ता तर ही ब्लास्टचं बोलली आणि आत्ता ही नॉर्मल कशी झाली? आणि मग ती भूमीला म्हणते काय ग भूमी, आत्ता तू बोट ब्लास्ट बद्दल काही बोललीस का? भूमी म्हणते बोट ब्लास्ट नाही आत्या, मी का बोलेन, मी काहीच बोललेले नाहीये, पण तुम्हाला लागलं नाही ना कुठे स्पार्कमध्ये? असं म्हणत ती रागिणीचा हात बघते आणि निघून जाते. आता हे तिने स्पार्कचं बोलले हे माझा भास होता की बोट ब्लास्टचं बोलले हे खरं होतं, हे रागिणीला कळत नसतं. पण तितक्यात तिथे पौर्णिमा येते, आई काय बाई आहे ही, म्हणजे आत्ता एकदम ब्लास्टचं बोलली आणि आत्ता. रागिणी म्हणते तू ऐकलंस ना? पौर्णिमा म्हणते हो. रागिणी म्हणते बाई असं का होतंय? आणि ज्या वेळेला ती अशा काही गोष्टी बोलत असते ना तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच तडफ येते, ती मी पाहिलेली आहे. म्हणजे तिला तुकड्या तुकड्यामध्ये आठवतंय का, काही आठवतंय आणि परत निघून जातंय, असं काही होतंय का, असं विचार करत रागिणी म्हणते नाही, आता वेळ आलेली आहे की या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला आता तिच्यावरती ॲक्शन घ्यायलाच पाहिजे, असं म्हणत रागिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू असतं आणि ती आता काहीतरी घाणेरडा प्लॅन सुरू करत असते. तोपर्यंत इकडे आता रागिणीने एक फाईल काढलेली असते आणि त्या फाईलमधून काही कागदपत्र काढत रागिणी म्हणते हा आता माझा आहे हुकमाचा एक्का. पौर्णिमा म्हणते काय आहे हे? यावरती रागिणी म्हणते कळेल तुला. तोपर्यंत इकडे आता सगळी तयारी चालू असते. मंगळागौरीची तयारी चालू असताना भूमी, मानसी सगळेजण अगदी सागरे संगीतपणे ही तयारी करत असतात. तोपर्यंत भूमी सांगत असते, मनू खूपच सुंदर दिवे तू केलेले आहेस बरं का, या सगळ्यामध्ये हे दिवे खूप छान झालेले आहेत आणि त्यावरती आता मी पुरणपोळी करायला घेते असं आता भूमी म्हणते. आणि त्यानंतर ज्या वेळेला मानसी बाहेर निघून जाते तेव्हा आता ती विचार करते की या सगळ्यामध्ये मला आत्यांचा स्पार्क झालेला आठवतोय, पण त्यानंतर जेव्हा मी आतमध्ये गेले तेव्हा आत्या घाबरल्या का होत्या, असं काय घडलं होतं की ज्याच्यामुळे आत्या इतक्या घाबरून गेल्या आणि त्यांना मला बघितल्यावरती भीती वाटली. आता मात्र भूमीला काहीच कळत नाहीये. या सगळ्यामध्ये ती विचार करत बसते आणि सध्या आता मला हा विचार करायला वेळ नाहीये, आत्या का घाबरल्या, मी काय बोलले होते, मला काहीच आठवत नाही, सध्या मला मंगळागौरीची तयारी करायला पाहिजे असं आता रागिणी विचार करते आणि ती मंगळागौरीची तयारी करायला निघून जाते. त्यासाठी पुरणपोळी करायची असते. पुरणपोळी करण्यासाठी मी पीठ मळून ठेवलं होतं पण ते पीठ गेलं कुठे असं म्हणत ती इकडे तिकडे पीठ बघते. भूमी भूमी तुझं विसरणं हल्ली जास्त वाढले, कुठे ठेवलंस पीठ? आणि ॲक्च्युली हे पीठ पौर्णिमाने उचलून ठेवलेलं असतं. पौर्णिमाने मुद्दामच हे सगळं नाटक केलेलं असतं जेणेकरून भूमीला तो कागद सापडेल जो कागद रागिणीला तिला दाखवायचा आहे. मग भूमी आता इकडे तिकडे पीठ शोधते आणि अच्छा मी हे पीठ इकडे ठेवले का असं म्हणत ती पीठ आणायला घेते. मग हे सगळं आता पौर्णिमा फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि अभिजित तिकडे आलेला असतो. आई कसला कागद आहे ह्या? त्यावरती रागिणी सांगते हा कागद आहे ज्या वेळेला 7 वर्षापूर्वी आकाशकडून भूमीच्या बाबांचा अपघात झाला होता ना, त्या अपघाताचा त्यांनी देसाई कुटुंबांनी FIR नोंदवला होता आणि तो FIR मी रफादफा केले होती ती सिच्युएशन त्याच वेळेला, पण तो FIR मी माझ्याकडे जपून ठेवला होता, कधी ना कधीतरी याचा वापर होईल असं वाटलं पण नव्हतं, पण आज बघ आज हाच आता FIR आणून भूमीसमोर हे दृश्य आणणार आहे. यावरती पौर्णिमा म्हणते अच्छा आपण या ब्लास्टमध्ये आकाशचे आई वडील आणि आकाश पण वेडा झाला होता ना, आई वडील पण गेले होते ना. रागिणी म्हणते ते गप्पा बस ग, त्या सगळ्याची काही गरज नाही, जेवढं आपल्याला हवे ना तेवढंच भूमीपर्यंत आपण पोहोचवायचं आहे. हा कागद भूमीच्या हातामध्ये लागेल याची व्यवस्था तू करायची. आणि म्हणूनच पौर्णिमाने तो FIRचा कागद आता इकडे पीठ मळलेलं असतं त्या भूमीने तिकडे ठेवण्यासाठी ते आलेले. कुठे कागद ठेवू कुठे कागद ठेवू असा विचार करत पुरणपोळी तर भूमीच करणार म्हणून पुरणपोळीच्या मळलेल्या पिठाखाली तो कागद ठेवून भूमीच्या हातामध्ये तो कागद येईल असं बघितलेलं असतं. पुरणपोळ्यांचं पीठ भूमी पाहते आणि ते पिठाची परात उचलणार तर त्याच्या खाली कागद तिला दिसणार. तितक्यात तिला पाल दिसते, पाल दिसल्यामुळे भूमी किंचाळते, किंचाळल्यामुळे हातामधली परात खाली पडते, परात खाली पडल्यावरती तो कागद आता त्या तिथे असलेल्या कबडच्या खाली लपून जातो. आणि भूमीचा आवाज ऐकून आकाश तिकडे धावत येतो. काय झालं भूमी, काय झालं भूमी असं म्हणत तो भूमीला विचारतो. भूमी म्हणते आकाश ती पाल आहे तिकडे, तिला पहिली घालव. यावरती आकाश मात्र भूमीची मिठी एन्जॉय करत असतो, पालीला घालवण्याचा वगैरे त्याचा काही मूड नसतो. आता मात्र तो सांगत असतो आपल्या घरात खरं तर पाली खूप कमी आहेत भूमी, म्हणजे बघ ना आता ही एक पाल, इतक्या दिवसांनी हा चान्स मिळाला आहे. भूमी म्हणते आकाश तुझी फालतूगिरी बंद कर, तू आत्ताच्या आत्ता त्या पालीला हकलवून लाव बरं असं म्हणत भूमी आकाशवरती चिडते आणि त्या पालीला हकलवण्यासाठी सांगते. आकाश पालीला हकलवण्याच्या पेक्षा तिच्याशी गप्पा मारत बसतो आणि काय म्हणायचं तुम्हाला, माझी बायको तुम्हाला घाबरते, तुम्ही इकडून निघून जा. यावरती भूमी चिडते आणि काय झालं तुझं आकाश, तिच्याशी गप्पा कसल्या मारतोयस, तू ताबडतोब तिला हकलवून लाव बरं. आकाश म्हणतो प्लीज प्लीज तुम्ही इथून निघून जा बरं, माझी बायको भलतीच चिडलेली आहे असं म्हणत तो पालीशी गप्पा मारतो. भूमी चिडते आणि काय चाललंय पालीसोबत गप्पा मारायला. यावरती आकाश म्हणतो मग काय, मुली माझं सगळं ऐकतात ना. यावरती भूमी म्हणते काय मुली ऐकतात? आकाश म्हणतो नाही पाली माझं सगळं ऐकतात ना, आणि तसंही आपल्या घरात जरा पाली जास्त हव्यात अजून, म्हणजे असे मिठीचे क्षण येतील ना आपल्याला. भूमी म्हणते गप्पा बसतो, वरतून डबा काढून दे मला असं म्हणत ते आकाशला डबा काढून द्यायला सांगते. पौर्णिमाचा प्लॅन फसतो कारण तो पेपर त्या कबडच्या खाली जाऊन पडलेला असतो आणि भूमीपर्यंत तो पेपर काही पोहोचत नाही. मग मात्र आता इकडे पौर्णिमाची चिडचिड होते कारण रागिणी परत आपल्याला रागवणार हे पौर्णिमाला माहिती असतं. मग काहीही करून हा पेपर कुठे ठेवायचा हा पौर्णिमा विचार करते.
आता दुसऱ्या दिवशी छानपैकी मंगळागौरीची तयारी चालू असते. सगळेजण मंगळागौरीसाठी तयार झालेले असतात. मानसी खूप सुंदर तयार होऊन मंगळागौर पूजत असते. तितक्यात आता अथर्व म्हणतो, खरंच यांची मजा आहे बरं का, म्हणजे दर 2 दिवसांनी महिन्याला क्षण असे सण येतात आणि यांना मस्तपैकी नटून थटून हे एन्जॉय करता येतात. आजी म्हणते, मग हीच तर खासियत असते ना, असं म्हणत आजी आणि सगळेजण एन्जॉय करत असताना आकाश मात्र सारखं सारखं भूमीच्या येण्याकडे वाट पाहत असतो. अभिजित म्हणतो, हो हो आकाश येईल भूमी, अरे किती उतावळा झालेला आहेस, असं म्हणत अभिजित आकाशची थट्टा मस्करी करायला लागतो. आता तेवढ्यात भूमी सुंदर तयार होऊन खाली येते. भूमीकडे आकाश पाहतच बसतो. नखशिखांत नटलेली भूमी आकाशकडे पाहते आणि आकाश आपल्या गालावरती आणि ओठावरती हात ठेवून भूमीकडून किस मागायला लागतो. आता भूमी मात्र चक्क लाजते आणि आकाश काही त्याची ॲक्शन थांबवत नसतो. मग मात्र भूमी खूप अकोड तरी आकाश काय चाललंय तुझं असं खुणेने बोलते. आकाश मात्र सगळ्यांच्या समोर मात्र भूमीकडून किस मागण्यासाठी इतका आतुर झालेला असतो की तो ऐकायला थांबायला तयारच नसतो. भूमी लाजते, मान खाली घालते आणि आकाश काय चाललंय असं त्याला इशारा करते. आकाश मात्र भूमीला आपल्याकडे बघतच असतो आणि एकटक ती खूप सुंदर दिसत असते, त्यामुळे आकाशचं नजर काही तिच्याकडून हटतच नसते. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात. छानपैकी आता मंगळागौरीचा सण साजरा होणार असतो आणि दोघं जण एकमेकांच्या प्रेमामध्ये अगदी आता शिखरावरती असताना रागिणी ह्याच्यात बॉम्ब टाकणार असते आणि रागिणी या दोघांना वेगळं करण्याचा एक फुटकळ प्रयत्न करणार असते. आता छानपैकी मंगळागौरीचं पूजन होतं. त्यानंतर भूमी तिकडे येते. भूमी येते आणि आता भूमी या सगळ्यामध्ये तिथे असलेले 16 कागद घेते आणि 16 मंगळागौरींना 16 ह्याचं आवाहन करायचं म्हणून सगळे कागद आता हातात घेऊन एक एक वाचत बसते. त्याच्यातच ठेवलेला FIRचा पेपर तिला सापडतो की आकाश महाजन गाडी चालवत असताना त्यांच्या गाडीने धडकले. अशा पद्धतीने जो ॲक्सिडेंट झालेला असतो भवानी नाका वरसोलीला आणि या सगळ्यामध्ये आता मात्र हा ॲक्सिडेंट भूमीला माहिती असतो, कारण तो तिच्या वडिलांचा असतो. भूमी विचार करते, आकाशने माझ्यापासून इतकी महत्त्वाची गोष्ट का बरं लपवून ठेवली? आणि भूमीला या सगळ्यामध्ये आकाशचा राग यायला लागतो. रागिणी येते आणि आगीत तेल ओतण्याचं काम करते. अगं हो भूमी, खरंच आहे, हे सगळं आकाशकडून घडलंय, पण आकाशने तुझ्यापासून ही गोष्ट लपवली, असं म्हणत ती आता भूमीला सत्याचा उलगडा करते. आता या सगळ्यामध्ये भूमी आकाशमध्ये दुरावा येणार की या सगळ्यामध्ये मात करून भूमी आकाशच्याच बाजूने ठामपणे उभी राहणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.